तुझ्याच आई बहिणीवरती गुन्हे दाखल झालेत वाघोलीची आई बहीण तुझीची नांदेडची लातूरची आई बहीण तुझीची काल सुद्धा तुझाच भाऊ आहे अमोलकुने याच्यावरती हल्ला झाला आता तुझा गृहमंत्री काय करणार आहे बघतो ना मी नेत्याकडून बोलायला चालतं तुझ्या जातीचं लेकरू आहे त्याच्यावरती हल्ला झाला आहे प्राणघातक बघू आता गृहमंत्री काय करते त्याला संरक्षण देत आहेत का आरोपी पकडत आहेत का गृहमंत्र्यांचा मराठ्याविषयी द्वेष आहे का नाही आता याच्यात कळत कारण तो गृहमंत्र्याचाच एक नेता आहे त्यांनी पाठीमाग आमचे लोक फोडून पत्रकार परिषदा घेऊन आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी तर नाही हल्ला घडून आणला अमोल खुन्यावरती गृहमंत्र्यांनी तर त्या नेत्याला सांगितलं नाही की याच्यावरती हल्ला घडून आण कारण ते आम्हाला संरक्षण पण देत नाहीत माझंसुद्धा संरक्षण सगळं रोड बंदोबस्ताचं आहे गृहमंत्र्यांनी माझ्यावर हल्ला व्हावामोल हे गृहमंत्र्यातलंही दिवसाचं स्वप्न आहे की भाजपच्या कार्यकर्त्याकडून महाराष्ट्रात कुठंतरी माझ्यावर हल्ला घडून आणायचा पण मी त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं मी कलाकार आहे त्याला हिंमत असली ना माझ्या गाडीला आड ही मग सांगतो त्या भाजपच्या कार्यकर्त्याला कोण आहे त्याला कारण हे ही द्वेष आहे त्यांचा मराठ्यांविषयीचा द्वेष आहे एका एकावर तुम्ही हल्ला घडवून आणायला लागले कारण तुमच्या नेत्याला लई दिवसाची खुमकवली होती फडणवीस साहेबाचा हल्ला करायचे त्याने त्यासाठी ते लोक फोडले होते मध्ये त्यांनी दाट शक्यता आहे त्याच नेत्याने हा अमोल खुन्यावर हल्ला घडवून आणला असणार कारण ते देवेंद्र फडणवीसच्या जवळचा आहे त्यानेच हल्ला घडवून आणला असताना आम्ही बघतो कारण त्या हल्ल्याचा तर निषेधच जाहीर निषेध आहे कोण असं कोण नेता ने। ते सगळ्याला माहिती आहे देवेंद्र फडणवीसला माहिती आहे ते कोण नेता येते सगळ्याला माहिती आहे त्यांनी लोकं फोडले होते पत्रकार परिषदा घेतल्या त्याच्याच ऑफिसवर त्यांना ठेवलं पुण्याला पण नेऊन त्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावली मराठ्यांच्या विरोधात आम्ही कोपरडे हल्ल्यात आमकं केलं तमकं केलं त्यांना बोलायला लावलं त्यांनी त्यानं अर्धे फोडून नेले तिकडं आता हे पोरगं गेलं नव्हतं त्यावेळेसपासून याच्यावर दात होता त्यांचा की हा आला नाही हा आला नाही फडणवीसच्या सांगण्यावरूनच त्यांनी त्याने हल्ला घडून आणला असावा अशी शंभर टक्के शक्यता आहे कारण ते माकडाला थोडी सवय ते करण्याची पण नाव उघडं पडू द्या पट्ट्या तोही मराठा संघ हे तुला कळण मग काच का आमचा विकास आहे आता खूप झालं तुझं लगेच ऐकलं आता हल्ल्यापर्यंत तू जर आला असला तर तुझ्यात बी किती दम आहे आता आम्ही पुढं बघतो फक्त नाव उघडं होऊ दे आम्ही नाव उघडं पाडणारच हे हल्ला कोणी घडून आणला